नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर. शहादुल महाराज उरूस उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने खालील कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दिनांक 15/4/2024 सोमवार रोजी रात्री 9 ते 12 संदल मिरवणूक. दिनांक 16/4/2024 मंगळवार रोजी रात्री 9 ते 12 उरूस मिरवणूक. रात्री 9 ते 5 सौ अलकाताई संतोष बनकर प्रस्तुत शिवछत्रपती वाघे मंडळ, छत्रपती संभाजीनगर यांचा कार्यक्रम होईल. दिनांक 17/4/2024 बुधवार रोजी दुपारी 1 ते 6 कुस्त्यांचा भव्य आखाडा. सतत 3 दिवस नवतरुण मित्र मंडळ सहकार्य करतील. समस्त गावकरी मंडळी, पिंपरी तळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.